maharashtra च्या राजकारणामध्ये कधी काय होईल काहीही सांगता येत नाही. राज्यामध्ये सध्या महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत विधानसभेत आपल्याला पाहायला मिळत आहे. एका बाजूला शिवसेना शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजप आहे, तर दुसऱ्या बाजूला शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी Sharad pawar गट आणि काँग्रेस आहे. या निवडणुकीचा निकाल येत्या तेवीस नोव्हेंबरला लागणार आहे. तर दोन्ही बाजूने मुख्यमंत्री पदावरून जोरदार रस्सीखेच चालू झाली आहे. त्यामुळे राज्यात vidhansabha निवडणुकीच्या निकालानंतर नवे राजकीय समीकरण उदयास येईल अशी चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादीच्या चाळीस आमदारांना घेऊन अजित पवार महायुतीत सामील झाले, तर Sharad pawar महाविकास आघाडीतच राहिले. यातच Sharad pawar किंवा त्यांच्या पक्षातील नेते मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर उघड उघड टीका करताना दिसत नाहीयेत. त्यामुळे eknath shinde राष्ट्रवादी Sharad pawar गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र येऊन सरकार स्थापन करू शकते अशी चर्चा चालू झाली आहे. यातच महायुतीत सर्वात जास्त उमेदवार भाजपने उभा केले आहेत. अजित पवार गटाने पन्नासच्या घरात उमेदवार उभा केला आहेत, तर महाविकास आघाडीत Sharad pawar गटाने सत्याऐंशी जागेवर उमे उमेदवार उभे केलेले आहेत. यातच दोन्ही आघाड्यामध्ये मुख्यमंत्री पदावरून भांडण झाल्यास eknath shinde आणि अजित पवार महायुतीतून बाहेर पडत ते राष्ट्रवादी Sharad pawar यांना साथ देतील आणि अडीच वर्षासाठी मुख्यमंत्री पदाची विभागणी करतील अशीही चर्चा मतदारसंघामध्ये सुरू झालेली आहे. तुम्हाला काय वाटते? कमेंट जरूर करा.